लुक दिवा.
वाटेवर झोपडी लुक लुक दिवा.
वाटेवर झोपडी लुक लुक दिवा.
वाटेवर झोपडी लुक लुक दिवा.
आमच्या गावचा पाटील बघा.
आमच्या गावचा पाटील बघा.
आमच्या गावचा पाटील बघा.
आमच्या गावचा पाटील बघा.
बसायला खुर्ची देतो म्हणाला.
बसायला खुर्ची देतो म्हणाला.
बसायला खुर्ची देतो म्हणाला.
बसायला खुर्ची देतो म्हणाला.
मला कशाला म्हातारीला.
मला कशाला म्हातारीला.
मला कशाला म्हातारीला.
मला कशाला म्हातारीला.
अगं बाई,
अगं बाई, अगं बाई.
अगं बाई. वाटेवर झोपडी लुकलुक दिवा.
वाटेवर झोपडी लुकलुक दिवा.
वाटेवर झोपडी लुकलुक दिवा.
वाटेवर झोपडी लुकलुक दिवा.
आमच्या गावचा कुंभार बघा.
आमच्या गावचा कुंभार बघा.
आमच्या गावचा कुंभार बघा.
आमच्या गावचा कुंभार बघा.
पाण्याला मडक देतो म्हणाला.
पाण्याला मडक देतो म्हणाला.
पाण्याला मडक देतो म्हणाला.
पाण्याला मडक देतो म्हणाला.
मला कशाला म्हातारीला.
मला कशाला म्हातारीला.
मला कशाला म्हातारीला.
मला कशाला म्हातारीला.
अगं बाई, अगं बाई.
अगं बाई, अगं बाई.
वाटेवर झोपडी लुकलुक दिवा.
वाटेवर झोपडी लुकलुक दिवा.
वाटेवर झोपडी लुकलुक दिवा.
वाटेवर झोपडी लुकलुक दिवा.
आमच्या गावचा सोनार बघा.
आमच्या गावचा सोनार बघा.
आमच्या गावचा सोनार बघा.
आमच्या गावचा सोनार बघा.
नाकातली रत्नी देतो म्हणाला.
नाकातली नथनी देतो म्हणाला.
पायातले पैंजण देतो म्हणाला.
पायाचे पैंजण देतो म्हणाला.
मला कशाला म्हातारीला.
मला कशाला म्हातारीला.
मला कशाला म्हातारीला.
मला कशाला म्हातारीला. अगं बाई, अगं बाई.
वाटेवर झोपडी लुकलुक दिवा.
वाटेवर झोपडी लुकलुक दिवा.
वाटेवर झोपडी लुकलुक दिवा.
वाटेवर झोपडी लुकलुक दिवा.
आमच्या गावचा मास्तर बघा.
आमच्या गावचा मास्तर बघा.
आमच्या गावची मास्तरीन बघा.
आमच्या गावची मास्तरीण बघा.
लिहायला पाटी देतो म्हणाला.
लिहायला पाटी देतो म्हणाला.
लिहायला पाटी देतो म्हणाला.
लिहायला पाटी देतो म्हणाला.
वाचायला पुस्तक देतो म्हणाला.
वाचायला पुस्तक देतो म्हणाला.
वाचायला पुस्तक देतो म्हणाला.
शाळेला.
मला बी जायचंय शाळेला.
मला बी जायचंय शाळेला.
ढिंचा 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 ढिंचा.
ढिंचा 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 ढिंचा.